मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही पाहता ती नऊवारी आहे आणि कलर खूप सुंदर आहे, ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. हे मी का सांगत आहे तर तुम्ही नेहमी माझ्या व्हिडिओमधून जास्त करून नऊवारी पाहता. तर ही खास ऑर्डर आहे शैला खेमनार, सिन्नरवरून, नाशिक जिल्हा. तर तिने मला ह्या साडीची ऑर्डर दिली होती आणि तिची खूप इच्छा होती की ही साडी तिची मी व्हिडिओमध्ये दाखवायचं आणि सांगायचं की ही साडी मी खास तिच्यासाठी जे डिझाईन केलं आहे. ती कमेंटमध्ये सुद्धा तिने हे उल्लेख केलं होतं, कमेंटमध्ये पण सांगितलं होतं, जसं तुम्ही सगळ्यांच्या साड्या दाखवता तसा तशी माझी साडी दाखवा, असे बऱ्याचदा सांगतात. पण नाव घेऊन असं त्यांनी बुक केलं हे तर मी तुम्हाला नेहमी सांगत असते, पण खूप छान वाटतं. पण प्रत्यक्षात ती जेव्हा घालेल किंवा तिचे काय फोटो येतील तर ते मी अपलोड केलं तर मला त्याच्यात जास्त आनंद होईल, कारण ते प्रत्यक्षात कसं दिसतं ते लुक दिसेल. डम्मीला कसं दिसतं आणि प्रत्यक्षात कसं दिसतं हे तुम्ही पाहता. तर ह्या साड्यांना खूप मागणी. बनारसी सेमी सिल्क ही साडी आहे आणि बल्कमध्ये ह्या मला साड्या मी मागवले होते, कारण ऑर्डरच तितके होते. एक एक कलरचे सेम सेम ऑर्डर आल्यामुळे बॉर्डर थोडीशी उन्नीस बीस असेल, पण खूप मागणी हो आहे ह्या साड्यांना आणि खूप छान दिसते आणि रिजनेबल आहे. ओरिजिनल बनारसीसारखा लुक दिसतो, तर त्याच्यामुळे कदाचित ह्या साड्यांना इतकी मागणी असेल असं मला वाटतं. तर शैला खूप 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 धन्यवाद, कारण एकतर तिने बुकिंग केलं, ब्लाऊज पण सांगितलं आणि तिने ते शूट घेण्यासाठी सांगितलं, खास माझ्या साडीचा व्हिडिओ शूट करा. फोनवर सांगणं वेगळं, ती कमेंटमध्ये त्याचा उल्लेख केला, त्याचा मला खूप छान वाटतं. तिची साडी बुकिंग ती लवकर केली, पण माझ्याकडून तिला थोडीशी लेट झाली, कारण साड्या येत होते येत नव्हत्या लवकर माझ्याकडे. आणि आल्यानंतर त्याचं शूटही घ्यायचं होतं दुसऱ्या ह्याच्यासाठी, कारण ही साडी दाखवायची होती, कारण राजलक्ष्मी होती. मी जेवढ्या काही शिवले होते ते शाही मस्तानी शिवले होते. तर मी तिला सांगितल्यानंतर ती बोलली ठीक आहे ताई, शूट झाल्यानंतर तुम्ही मला ही साडी पाठवून द्या. तिला साडी पाठवले, कदाचित एक दोन दिवसात तिला साडी भेटेलसुद्धा. तुझ्या इच्छेखातर हा व्हिडिओ खास तुझ्यासाठी बनवलेला आहे आणि मेन व्हिडिओमध्ये तर तुम्ही चेकआउट करा, पण ह्या मिनी ब्लॉगमध्ये दाखवत आहे आणि ब्लाऊजचं डिझाईनही तुम्ही पाहत आहे. थोडासा कॅमेरा माझा हलला आहे शूट घेताना, तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा, पण साडी बघा किती छान दिसते. आणि लवकरच मी सुद्धा ह्या साडीचा व्हिडिओ केला, कदाचित मागे पुढे होईल, तुम्हाला पाहायला भेटेल. खूप छान असा लुक दिसतोय. तुम्हाला साड्या बुक करायच्या असतील तर तुम्ही माझ्याकडे करू शकता, किंवा तुम्ही हे पॅटर्न कुठं तुम्हाला हवं असेल तर बघून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. खूप छान दिसते आणि आपली एक इच्छा असते की अशा पद्धतीची आपल्याला नऊवारी असायला हवी आणि ती आपल्याकडे त्याच बोलतात ना बजेटमध्ये मिळाले की आपणाला बोलतात ना खूप आनंद होतो. आपण एकच शक्यतो नऊवारी शिवून घेतो, जास्तीत जास्त एक दोन, आणि थोडंसं बजेट वाढवून तुम्ही चांगल्या क्वालिटीचे नऊवारी स्वतःसाठी जसं शैलाने घेतले तसं घेऊ शकता. धन्यवाद शैला.